निवडणूक तोंडावर आहेत आज दोची बेंचे त्या सांग या शाळेला आपण दोनशे बेंच बेंच दिलेत त्याबद्दल काय सांगता नाही दोनशे बेंच म्हणजे इथं तारापूर हे आपल्या मोहोळ मतदारसंघातलं गाव आहे आणि या शाळेमधली मुलं ही खाली बसत होती आणि मग इथल्या मुख्याध्यापकांनी माझ्याकडे एक चार महिन्यापूर्वी मागणी केली होती की आमच्या शाळेसाठी आम्हाला मुलांना बसण्यासाठी बेंचेस उपलब्ध करून द्या आणि मग सामाजिक बांधिलकी जपणारा मी कार्यकर्ता असल्याकारणानं या ही तारापूरच्या एका शाळेला करबीयोगी शाळेला आपण शंभर बेंच दिलेली होती आता तिथं मुलं व्यवस्थित बाकावर बसून अभ्यास करतायत शिक्षणामध्ये मन रमते मग ते बघितल्यानंतर इथल्याही विद्यार्थ्यांच्या अपेक्षा वाढल्या की शब्द तिकडच्या शाळेला शंभर बेंच दिल्या तर मग आम्हालाही बेंच द्या आणि मग ती मागणी ताबडतोब मुख्याध्यापक ता आमचे शेख आहेत म्हणून मुंबई शेख त्यांनी मागणी केल्यानंतर ना ताबडतोब मी त्याचं काम चालू केलं ऑर्डर दिली आणि चार महिन्यानंतरनं ते बेंच तयार होऊन आज ते बेंच या संस्थेला या शाळेला हस्तांतरण केलं आणि ते हस्तांतरित करण्याच्या निमित्तानं शाळेने आज हा माझ्या सत्काराचा कार्यक्रम ठेवला होता माझ्या आमदाराकडून असं म्हटलं जातं की दोन चार टिपर टाकून कोण आमदार होतो आहे त्या का त्याबद्दल काय सांगतात नाही आता माझ्या आमदारचं हे अपयश आहे दोन चार टिपर टाकून आमदार होतं का म्हणजे त्याने काम मला लाज वाटते ह्या गोष्टीची मला माझ्या आमदाराची क्यू वाटते की गेले तीस वर्ष झालं माझ्या आमदाराच्या हातात ही सत्ता या तालुक्याची आणि त्यांच्या हातात सत्ता असताना मोहळ मतदारसंघामध्ये रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली रस्त्यात खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ते आहेत अशा परिस्थितीत या तालुक्यात जाळं तयार झालं आणि आपण पाहताय आहे की ग्रामीण भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधव माझ्याकडे आल्यानंतरनं मी रस्ते करून देतो आहे विटा असेल पोरगाव असेल पुळूज असेल पुळूजवाडी असेल आंबे असेल सळे असेल कोंडारकी असेल नेपतगाव असेल नळे असेल देगाव असल वरकुटे असेल आमडी असेल माझं जाहीर आव्हान आहे या कार्यक्रमाच्या निमित्तानं या पत्रकार तुमच्या सर्व बांधवांसोबत मी सांगतो की माझ्या आमदारांना चष्मा लावून या भागामध्ये मी जे काम केलं आहे ते बघायला यावं आणि काम बघितल्यानंतरनं त्यांच्या लक्षात येईल की आपण कुठंतरी तीस वर्ष कमी पडलो म्हणून ही जनता राजू खरेकर गेली आणि राजू खरेंनी शेतकऱ्याच्या बांधापर्यंत रस्ता करण्याचं काम केलं दोन चार टिपरणे पुरे रस्ते, रस्ते बनवण्याचं काम आम्ही केलं मिळतो प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचा प्रतिसाद आहे आणि मी खात्रीनं तुम्हाला सांगतो की दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये माजी आमदाराच्या उमेदवाराचा किमान एक लाखाने पराभव करून राजू खरे निवडून येणार विद्यमान आमदार यशवंत माने यांच्या माध्यमातून आलेले विकास निधी सर्वत्र बोर्ड लागले पण त्याच गावातील नागरिकात असं बोललं जात आहे की उदाहरणार्थ खरसोळी त्याकडे म्हणजे विद्यमान आमदारांनी बोर्ड लावलंय पण कुठं रस्ते झाले नाही असं त्या खरसोळी गावातून नागरिकाडून सांगितलं आहे त्याबद्दल काय सांगता खरसोळीचे ग्रामस्थ आहेत कुठे पवार छगन पवार तुम्ही खरसोळीचे आहेत बोला जरा तुम्ही परत घेऊ परत घेऊ नाही आता कसं आहे की जे बोर्ड लागले गे गेलेले आहेत त्या बोर्डवर जी कामाची यादी दिलेली आहे त्या यादीमधली काही कामं त्या गावात झालेली नाहीत असं मलाही खर्चोळीमधल्या काही कार्यकर्त्यांनी सांगितलं उदाहरणार्थ अमुक अमुक रस्ता उदाहरणार्थ अमुक अमुक समाज मंदिर अशा कुठल्याही पद्धतीचं काम आमच्या गावात झालं नाही असं त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं तर मी त्यांना एवढाच प्रश्न केला की ज्या वेळेला खरसोळीमध्ये आमदार येईल किंवा त्या आमदाराचा मालक माझे आमदार येईल त्यावेळेला त्यांना प्रश्न विचारा की ले ले हे जे बोर्ड तुम्ही लावलेले आहेत हे माणसाची दिशाभूल जनतेची दिशाभूल करणारे बोर्ड आहेत आणि त्याचा तुम्ही दोन्ही आमदाराला काल माझ्या आमदाराने की इलेक्शन डोळ्यासमोर गावचा विकास केला जातो कुठंतर रस्ता करून दिला जातो कुठल्या तरी गावाला पाणी दिलं जाते मग पंचवीस वर्ष कुठे गेलं होतं कोण तुम्ही माझी विद्यमान आमदाराचं हे अपयश आहे की मोहोळमध्ये ज्या वेळेला दुष्काळ पडला होता आणि पंधरा पंधरा दिवस मोहोळच्या जनतेला पिण्याचं पाणी नव्हतं तेव्हा मोहोळचा आमदार काय झोपला होता का ह्या आमदाराची अवस्था अशी आहे की हा मुळचा इंदापूरचा आहे आणि मग याला जर मोहोळ मतदारसंघात यायचं असेल तर याच्या मालकाची परमिशन घ्यावी लागते मग याचा मालक ये म्हणलं तर हा आमदार येतो मग पंधरा पंधरा दिवस मोहळला पाणी नव्हतं मोहोळच्या ग्रामीण भागामध्ये पाणी नव्हतं उत्तर सोलापूरच्या चोवीस गावामध्ये पाणी नव्हतं मग पंधरा पंधरा दिवस हा आमदार कुठे झोपला होता का याचे कोण हात अडवले होते का यांनी ना हो ना? हो ना? का नाही पाणी पाजलं तुम्ही जर आमदार होता ना तुम्ही पदावर होता ना का नाही मोहच्या जनतेला तुम्ही पाणी पाजलं आणि माझ्यासारखा सामाजिक कार्यकर्ता मोहच्या जनतेला पाणी पाजत असेल तर माझ्यावर टीका करण्याचा त्यांना कोणताही नैतिक अधिकार नाही तुम्ही पदावर असताना किती केलं नाही ते मी पदावर असताना केलंय विद्यमान आमदार म्हणाले की मी भूमिपुत्र आहे माझी मुंडिवड्याला जमीन आहे त्यामुळे मी भूमिपुत्र आहे नाही आता भूमिपुत्र आहे सहा एकर जमीन आहे त्याचं खरेदी करत कितीला झालं हे तुम्ही जर काढलं तर तुमच्या लक्षात येईल या आमदाराच जे स्टेटमेंट आहे की मी भूमिपुत्र अहो भूमिपुत्र तुम्ही नाही तुम्ही इंदापूरचे आहात तुम्ही इंदापूरचे म्हणून गेल्यापर्यंत दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आला हे सगळं म्हणून मतदारसंघाला सोलापूर जिल्ह्याला माहिती आहे ना मग कशासाठी दिशाभूल करताय तुम्ही आणि किती या आमदारांना तर मोहोळ मतदारसंघाचा तुम्हाला सांगतो सत्यानाश केला या माणसाच्या काळामध्ये सब रजिस्टर ऑफिस अनगरला गेलं या माणसाच्या काळामध्ये अपर मुख्य तहसील कचरी अनगरला गेलं या माणसाच्या काळामध्ये दवाखाना अनगरला गेला या माणसानं मोह शहराचा जो चेहरा मरा होता मोहची जी बाजारपेठ होती ती बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं महापाप हे या आमदार यशवंत मानेनं केलेलं आहे आणि मला पूर्ण खात्री आहे कि की मोहोळची जनता उद्या या निवडणुकीमध्ये फक्त वाट बघते यशवंत मानेला चारही मुंडे चित केल्याशिवाय मोहोळची जनता स्वस्त बसणार नाही राहिला विषय आमचा सतरा गावाचा मानेनी आणि माझी आमदारांनी इथे येऊन पाहावं की सतरा गावात आम्ही काय काम केले ते व चार बगल बच्चेच्या जेव्हा काही बोलू नये